नुसतं आणि ठेवलं, कुठे प्रेसिंग करायची गरज नाही, काय नाही, ॲटोमॅटिकली तो जातोय. उसाचा रस त्यांनी काढला. हा बघा, हा बाहेर येतो ह्या नळा थ्रू. गोड आहे का आर्या? गोड आहे ना? हाय, नमस्कार, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल Ashok Babar & Familyच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या मेचा महिना चालू आहे आणि मे महिना म्हटलं की कडक ऊन, आणि अशा उन्हात ना तुम्ही एक 5-10 मिनटं जरी घरातून बाहेर पडलात ना तर एकदम घामाघूम होऊन जाता, कारण ऊनच तेवढं कडक आहे. तसं आता वर्षानुवर्ष हे ऊन कडकच होत चाललं आहे, म्हणजे उन्हाळा वाढत चालला आहे, उन्हाची तीव्रता खूप वाढत चालली आहे. आता माझ्यावर आर्य पण आहे आणि आम्ही जस्ट आता ठाण्याला गेलो होतो, ठाण्यावरून परत येतो आहे आणि आम्ही आता एकदम पूर्ण घामाघूम झालो, म्हणजे एवढा ऊन आहे ना, कडक ऊन सांगू नाही शकत. आणि ते एप्रिलमध्ये जरा जास्त कडक होतं असं वाटत होतं, पण त्यापेक्षा पण मेमध्ये एक भयानक कडक झालेली. आणि अशा उन्हाळ्यात आणि अशा उन्हाच्या तीव्रतेत आपल्याला एक आवाज ना खूप चुकावतो. हा कोणता आवाज आहे ना हे तुम्हाला मी ऐकवतो, म्हणजे मग तुम्हाला समजेल की तो आवाज आपल्याला का चुकावतो ते. तर येतोय का तुम्हाला आवाज ऐकायला? येतो ना असा घुंगरांचा आवाज? वर्षानुवर्ष जो आपण आवाज ऐकतो ना, हा आपला आवाज आहे त्या रसवंती गृहाचा आवाज. आणि हा घुंगरांचा आवाज आता आपल्याला फक्त रसवंती गृहाच्या इथेच ऐकायला मिळतो, पण तिथे तुम्हाला उसाचा रस नक्की मिळेल जिथे हा आवाज येतो. आणि अशाच एका उसाचा रस मिळणाऱ्या ठिकाणी आपण आलो आहोत आणि त्या रसवंती गृहाचं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यात काहीतरी खासियत आहे म्हणूनच मी तुम्हाला ते दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमार्फत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे रसवंती गृह जिथे मी आलो आहे त्याची काय खासियत आहे ती पण जाणून घ्या. ही गारवा कंपनीची ज्यूसची मशीन आहे, ऊसाच्या रसासाठी बनवलेली स्पेशल मशीन. आणि तुम्ही इथे बघताय, इथे लिहिलं आहे बिना बर्फ थंडगार ऊसाचा रस, हाफ 15 रुपये आणि फुल 20 रुपये. या मशीनमधनं बिना बर्फच ऊसाचा रस येतो, कारण या मशीनमध्ये जेव्हा तुम्ही ऊसाचा रस घेता ना त्याच्यात कोणत्याही प्रकारचा बर्फ ॲड केलेला नसतो, पण तुम्हाला थंडगार, एकदम थंडगार ऊसाचा रस मिळतो. तर ते कसं काय चालतं आणि काय आहे मशीनची खासियत, रसवंती गृहाचे जे मालक आहेत ज्ञानेश्वर आमले साहेब, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. तर हे बघा, हे आहेत आपले ज्ञानेश्वर आमले साहेब आणि आता तुम्हाला दाखवत आहेत की हा ऊसाचा रस कसा बनतो.
हे फक्त हे सोडायचं ना, ॲटोमॅटिक जातं.
हो, ऑटोमॅटिक.
हे बघा, काही तुम्हाला प्रेस वगैरे करायला लागत नाही. आणि हा बघा उसाचा ऊस गेला आणि हा बघा हा इथे हा ऊसाचा रस निघतोय. हे बघा, हे बघा, आता इथून पुन्हा दुसरा तो ऊस टाकतायत.
इथं 5 रोळ आहेत.
ओके, इथे 5 रोल आहेत का?
हो, 5 रोळ आहे. इथं कुलिंग आहे.
ओके, इकडे कुलिंग होतं, हे कुलिंगसाठी आहे.
इथं ती आपलं ते, हा, इथं हे आता टाकी.
हे ही टाकी आहे. आणि हा बघा, हा तुम्हाला ऊसाचा रस इथून निघतोय. म्हणजे इथे कुठेही कोणाचाही एक्स्ट्रा हात लागत नाही. म्हणजे प्युअरली hygiene आहे ही मशीन. म्हणजे जसं आपण ह्याच्या अगोदर बघतो ऊसाचे म्हणजे जे आहे रसवंती गृह, त्याच्यामध्ये एकदा ऊस टाकतात, काढतात, परत दुसऱ्यांदा फोल्ड करतात, टाकतात, असंच बघितलेलं आपण वर्षानुवर्षे.
हे बा, हे बा.
पण याच्यात हे बघा, याने एकदा ऊस टाकला आणि त्यानंतर हे बघा, हा पूर्ण हा पाठीमागे चोथा बाहेर आला आहे. म्हणजे याच्यात एकदम सुका चोथा, याच्यात जराही रस शिल्लक नाही राहिला आहे. याची खासियत आहे ऊसाच्या रसाची. बघा, एकदम क्लिअर चोथा बाहेर आला, म्हणजे पूर्ण ज्यूस याच्यातनं बाहेर आलेला आहे.
हो,
आणि खूप छान मशीन आहे आणि स्पेशली म्हणजे hygiene आहे. आणि हे लिंबू वगैरे कशासाठी ठेवतात?
आता प्रत्येकाला पाहिजे म्हणून.
ओके, मग त्याच्या आतमध्ये टाकून ठेवता का?
नाही, ज्यांना पाहिजे त्याला दे.
नाही का? ओके, लिंबू अद्रक ज्याला पाहिजे त्याला हे देतात.
लिंबू अद्रक.
तुम्ही बघितलं ना की कुठेही आपल्याला म्हणजे असं अनहायजेनिक कुठेही नाही आहे, hygiene मशीन आहे. आणि हे बघा, हा जसं ऊसाचा रस त्यांनी काढला तर हा बघा हा बाहेर येतो ह्या नळा थ्रू. म्हणजे इथेही कुठे त्यांचा हात लागत नाही आणि कुठेही बर्फ ॲडिंग नाही आहे. आणि हे आहे, हे त्यांनी दाखवलं जसं चिलिंग मशीन, म्हणजे याच्यामध्ये तो रस चिल होतो. किती वेळात? 3-4 सेकंदात चिल होत असेल ना एकदम?
हो हो, आराम.
ओके, 3-4 सेकंदामध्ये एकदम चिल्ड होऊन बाहेर येतो ऊसाचा रस. आम्हाला 2 ग्लास बनवा. अरे बघा, नुसतं आणि ठेवलं, कुठे प्रेसिंग करायची गरज नाही, काय नाही, ॲटोमॅटिकली तो जातोय. आणि या 5 रोलर थ्रू एकदम बारीक होऊन याच्यातून चोथा बाहेर इकडे येतो. कधीपासून चालू केलंय तुम्ही?
मी आता 2 वर्ष तरी झाले.
2 वर्ष. आणि ही कंपनी कुठे आहे गारवा?
पुण्याला आहे.
हे पुण्याची कंपनी आहे ना? ओके, म्हणजे खूप छान त्यांनी अशी मशीन बनवली ऊसाच्या रसासाठी, एकदम हायजीनवाली. कारण आजकाल लोक हायजीनच्या खूप शोधात असतात, hygiene असेल तर लगेच येतात. आणि हे बघता इथे ज्ञानेश्वर काका, ह्यांचं वय 64-65 वर्ष वय आहे आणि हे आरामात ही मशीन ऑपरेट करू शकतात. म्हणजे त्याच्यात काही एकदम हार्ड टेक्नॉलॉजी वगैरे असं काही नाही आहे, एकदम सोपी मशीन आहे. आणि कोणत्याही प्रकारची ताकद वगैरे लागत नाही ना ऊस सोडायला, काही लागत नाही.
नाही.
हे त्यांना मेन म्हणजे ना 10 वर्षाच्या मुलापासून ते 60-70 वर्षांच्या वयोवृद्धांपर्यंत सर्व हे मशीन ऑपरेट करू शकतात आणि हा बिझनेस करू शकतात. तर हा बघा आपल्याला ज्यूस आलाय, अरे या घेते.
आणि हा जो ज्यूस आहे ना एकदम प्युअर उसाचा रस आहे, याच्यामध्ये काही ॲडेड नाही आहे ना. पाण्याचा जे बर्फ वगैरे टाकून ते थंड करण्याचा प्रकार असतो ना, त्याच्यात उसाचा रस अर्धा ग्लास आणि बाकी उरलेलं पाणी, असं काही नाही याच्यामध्ये. गोड आहे का आर्या? गोड आहे ना? आणि एकदम गोड उसाचा रस आहे आणि थंडगार, म्हणजे असं तुम्हाला वाटेल की बर्फ वगैरे टाकत नाही तर थंड नसेल, तर खूप छान थंड होतो आणि गोड पण आहे. म्हणजे प्युअर उसाचा रस असल्यामुळे तो जरा जास्त चविष्ट लागतोय. तर ही तुम्ही मशीन बघताय, ही गारवा कंपनीची मशीन आहे आणि याचं ऑफिस पुण्याला आहे, मेन ऑफिस ते पुण्याला बनवलेली आहे.
हो.
आणि याचं ब्रांच ऑफिस जर आहे तर ते ऐरवलीला आहे.
आहे आहे.
त्याचा हा नंबर वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. आणि ही मशीन कितीपर्यंत होती काका?
ही म्हणजे आता 2 सव्वा 2 पर्यंत होती.
ओके, तुम्ही किती वर्ष, 3 वर्षापूर्वी घेतली.
हो. 3 वर्ष.
3 वर्षापूर्वी जेव्हा ह्यांनी घेतली तेव्हा ती 2-2.25 लाखापर्यंत गेली होती. आता अंदाजे किमती वाढल्या असतील तर एक 2.75-3 लाखापर्यंत जाईल.
अडीच. हो, अडीचपेक्षा जास्त.
Okay okay. आणि हा समजा समजा बिझनेस कोणाला करायचा आहे नवीन युवकाला तर चांगला आहे ना?
चांगला चांगला एकदम चांगला.
हा महिन्याला तरी कसं काय तो अंदाज सांगू शकता?
हा, महिन्यात मग 25-30 हजार रुपये कसे बी भेटणार तुम्हाला.
हा मग सीझनल आहे ना, पण हा थोडासा सीझन वाईज बदल होत राहील, कारण आता गरमीचा सीझन आहे थोडं जास्त होईल आणि थंडीचा सीझन आहे थोडं कमी होईल.
हा, ते ना ते बदल होणार. जास्त होईल, कमी होईल.
बाकी तुमचा काय एक्सपिरियन्स आहे या मशीनबद्दल?
मग आमचा खूप एक्सपिरियन्स आहे, चांगला एक्सपिरियन्स आहे.
ओके, म्हणजे एक परिवार आरामात त्याच्यावर चालू शकतो, काही म्हणजे त्रासदायक नाही आणि कोणीही चालू शकतं.
एक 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 परिवार. हा, हो, होता आहे.
असं मी बघितलंय की 10 वर्षापासून ते तुम्ही आता 65 वर्षाच्या आहात.
कोणी चालू शकतो. हो. ही माझ्यापेक्षा जास्त म्हणजे माझ्या मिसेसनी चालवलं.
ओके, तुमच्या मिसेसने जास्त चालवले.
हो.
ओके, म्हणजे महिलांसाठी पण चांगलं आहे हे मशीन, बरोबर ना?
खूप चांगलं.
आणि स्वतःची जागा असेल तर काय एकदम अतिउत्तम. म्हणजे बघा, हे असं गारवा कंपनीचं मशीन आहे उसाचा रस काढण्याचा, आणि फक्त उसाचा रसच निघतो.
हो.
ओके, आणि प्युअर उसाचा रस दिला जातो लोकांना, म्हणजे लोकही खुश आणि तुमचंही घर उत्तम प्रकारे चालू शकतं. म्हणजे आता हे कोरोनामध्ये जर कोणाची नोकरी व्यवसाय नसेल कोणाला, तर हे थोडंसं भांडवल इकडून तिकडून ॲडजस्ट करून टाकायला चांगलं आहे.
हो हो. चांगले चांगले.
हा, खूप चांगलं आहे. तर हे काका पण रिकमेंड करतात की कोणी नवयुवक असेल मराठी तर त्यांनी हा चालू करायला काय हरकत नाही, खूप चांगला आणि उत्तम आहे. आणि याच्यात वेस्टेज वगैरे काही जात नाही जास्त, वेस्टेज वगैरे नाही.
नाही नाही.
आणि अंदाजे समजा 1 किलो ऊस आहे तर किती ग्लास निघत असतील?
एक किलो उचला 3
1 किलो ऊसाला 3 ग्लास.
3.
ओके, छान आहे ना. म्हणजे 1 किलो ऊस किती असेल, 10, 20, किती रुपये?
आता आपल्याला 7.5 आहे, आम्हाला तरी 7.5 पडते.
तुम्हाला 7.5 रुपयांनी पडतोय आणि 3 ग्लास निघतात. समजा हाफ ग्लास 15 रुपयाने घेतले तरी 45 रुपये, म्हणजे चांगलं आहे, मार्जिन पण चांगलं आहे, म्हणजे का वाईट नाही. आणि हे फक्त तासायचं थोडंसं आपल्याला काम आहे.
हा, हे तर मशीन आहे आपल्याकडे बी.
आहे का मशीन?
हो, मशीन आहे.
ओके, तर तुम्ही घरी ठेवले का?
हो, घरी आता इथं
ओके. आणि ही ऊस तासाची मशीन यांच्याकडे आहे, पण ती त्यांनी घरी ठेवली आहे, ती फक्त ते ऊस घेऊन येतात तासून.
जागेच्या
Okay okay okay. नाही नाही, जागेचा प्रॉब्लेम म्हणजे ह्यांनी बघा आता हे तुम्हाला दिसतंय ओमकार स्वीट कॉर्नर, ह्याच्या बाहेर थोड्याशा जागेत त्यांनी ह्या चालू केलेलं आहे. म्हणजे जागाही जास्त लागत नाही याला, कमी जागेत हा व्यवसाय चालू होतो.
कमी जागेत.
हां, आणि ह्यांचं जे आहे रसवंती गृह हे मनीषा नगर Gat no 1च्या समोर कळव्याला, याच्याबरोबर हे ओमकार स्वीट्स म्हणून दुकान आहे ना, त्याच्या पटांगणात बाहेरच्या साईडला हे आहे. आणि खरंच खूप छान उसाचा रस असतो यांचा आणि मी पिऊन बघितला, खूप मस्त उसाचा रस आहे. तर तुम्ही बघितलं की खूप छान प्रकारे आपल्याला काकांनी पूर्ण माहिती दिली या मशीनबद्दल आणि त्यांनी सांगितलं की एक कुटुंब आरामात चालेल या मशीनवरती. भले हा सीजनल धंदा असेल ना तरी 12 महिने चालणार आहे, कारण उसाचा रस आपण 12 महिने कधी ना कधी पितच असतो. तर खूप छान माहिती दिली काकांनी, ज्ञानेश्वर काकांनी. आणि या मशीनबद्दलचं जे पण काही तुम्हाला इन्क्वायरी वगैरे असेल तर त्या कंपनीचा नंबर, टेलिफोन नंबर आणि त्यांची सर्व माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. तर नक्कीच चेक करा डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला सर्व माहिती तुम्ही डायरेक्ट फोन करून पुन्हा ऑफिसला किंवा इथे ऐरोलीला एक ऑफिस आहे तिकडे विचारू. मला जर ही माहिती आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.